राजकारण्यांच्या मनामध्ये हिंमत असेल, मनगटामध्ये जर शक्ती असेल तर त्यांनी आता नागरिकांच्या माहितीच्या सुरक्षेचा कायदा, अधिकाराचा कायदा पुन्हा एकदा नव्याने महाराष्ट्र विधानसभेत मंजूर केला पाहिजे. Honey trap, honey trap, honey trap, हनीही नाही आणि ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणतात. ते काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचा फोटो विधानसभेमध्ये दाखवतात, परंतु प्रफुल्ल लोढा याच्या विरोधात साकीनाका अंधेरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या तक्रारी, त्याच्याकडे असलेले पुरावे, इलेक्ट्रॉनिक पुरावे, याचा सुरू असलेला शोध आणि या प्रफुल्ल लोढाच्या विरोधात पोक्सो, बलात्कार, खंडणी आणि मुख्य म्हणजे हनी ट्रॅप असे गुन्हे दाखल झालेले असताना त्याचा मात्र devendrafadnavis उल्लेख करत नाहीत, हे विशेष. आता devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून विधानसभेच्या अध्यक्षांच्या आदेशानुसार निवेदन केलं हनी ट्रॅप संबंधी. ते कोणत्या तारखेला केलं आणि म्हणतात की 5 जुलैला, म्हणजे त्याच्या आधीच या प्रफुल्ल लोढाला mumbai पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. म्हणजे मग तुम्ही एकीकडं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचा उल्लेख करताय, त्याचं छायाचित्र दाखवताय, मात्र प्रफुल्ल लोढाबद्दल बोलत नाहीत, कारण की तो संकटमोचक girishmahajan यांचा मित्र आणि ती जी काही कथित सीडी त्या प्रफुल्ल लोढाकडे आहे, त्या सीडीमध्ये नेमकं काय दडलेलं आहे हे अजून बाहेर यायचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शांत राहिले का, गप्प राहिले का त्याविषयी बोलायला सभागृहामध्ये, असा एक प्रश्न या क्षणाला आहे. दुसरीकडे विरोधक नाना पटोले, विजय वडेट्टीवार, संजय राऊत, हर्षवर्धन सपकाळ हे वेगवेगळे वेगवेगळे कारण सांगत आहेत. म्हणजे आता शिंदे सरकार जे मुळात आलं, मग त्यावेळेला 18 आमदार, 4 खासदार यांच्या विरोधातले पुरावे, त्यांचं ते छायाचित्रीकरण आणि मग ते हनी ट्रॅप किंवा त्यांचे बेड सीन सगळे हे त्यांना दाखवून त्यांना भाग पाडलं गेलं, सुरतला, गुवाहाटीला नेण्यात आलं. त्याचा सगळा तपशील सामनाच्या अग्रलेखामध्ये आहे, त्यांना काय म्हणायचं आहे. हे जर सगळं असेल तर नाना पटोले किंवा विजय वडेट्टीवार किंवा हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे, पेन ड्राईव्ह आमच्या हातामध्ये आहे, आम्ही तिकीट लावून दाखवू किंवा आम्हाला कोणाचं चारित्र्य हनन करायचं नाही म्हणून आम्ही ते दाखवत नाही, असं का म्हणत आहे? हिंमत असेल तर दाखवा.
म्हणजे फक्त सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी तुम्ही वाटेल तसे ते आरोप करायचे आणि लोकांनी काय करायचंय, नागरिकांनी काय करायचंय? सत्ताधारी आणि विरोधक म्हणजे यांचा जो काय साप मुंगुसाचा खेळ चालणार सत्तेसाठी, याचं सरकार पाडायचंय, हा रात्री कुणाबरोबर झोपलेला होता त्याचं काय करायचंय, आणि प्रफुल्ल लोढासारखे दलाल हे पोसायचे. मग आपल्या अपने गले की हड्डी जब बन जाएंगी तब देखेंगे असं म्हणायचं आणि वापर करायचा एकमेकाच्या विरुद्ध. आणि हे जर हनी ट्रॅप जर झालेला आहे आणि प्रफुल्ल लोढासारखे दलाल त्याच्यामध्ये जर आहेत, तर या दलाल म्हणजे आता हे जे सगळे त्याच्यामध्ये अडकलेले आहेत, जसं विरोधक म्हणतात त्याप्रमाणे अडकलेले आहेत आणि आजी मंत्री देखील त्याच्यामध्ये आहे, माजी तर आहेतच. ते जर ते काय बोळ्याने दूध पिणारे लोक आहेत का, की त्या अल्पवयीन मुली असतील किंवा मध्यमवयीन असतील किंवा कुठल्या मुली असतील, त्यांच्याबरोबर वाटेल त्या रंगीला रात्री त्यांनी म्हणजे जागताना हे काही बोळ्याने दूध पिणार आहेत का? अजिबात नाहीत. मग नेमकं जे आहे की नेमकं नागरिकांना नीट माहिती दिली गेली पाहिजे. तुम्हाला विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या काळामध्ये तिथंही खोटं बोलायचंय, तुम्हाला बाहेरही तुम्हाला खोटं बोलायचंय, आणि एखादा विषय किती चघळायचा किंवा काय करायचं एकमेकाच्या विरुद्ध आपण कोणत्या थराला राजकारण नेलेलं आहे आणि भाषणं करायचे मस्त, पार्टी विथ डिफरन्स, सुसंस्कृतपणा, साधन सुचिता, हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, काय वेगवेगळ्या गप्पा मारायच्या आणि स्वतःच्या म्हणजे स्वतःची टिंबटिंब लाल करत बसायचं. हे धंदे कुठेतरी थांबले पाहिजे. आणि म्हणून सत्ता ही केवळ हस्तगत करताना वाटेल ते करायचं आणि नागरिकांना मात्र गृहीत धरायचं, हे चुकीचं आहे. आणि हे सगळे जे आहेत, जसं आता सुरेश दादा जैन हे एकेकाळचे नेते, खास वयोवृद्ध नेते, ज्या वेळेला ते फुल फॉर्म मध्ये असायचे त्यांनाही मुख्यमंत्री व्हायचं होतं. मग त्यावेळेला एकनाथ खडसे यांनी सेक्स स्कॅन्डल ती सीडी सीडी असं गाजवलं होतं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे त्यावेळेला विरोधी पक्ष नेते होते. मग खडसे आणि मुंडे या जोडीने या सुरेश जैन यांच्या विरोधात ती सेक्स स्कॅन्डलची कॅसेट जळगाव कॅसेट हे फार गाजलं होतं त्यावेळेला. प्रत्यक्षात काय झालं त्याचं?
सर्वोच्च न्यायालयामध्ये काय झालं, त्याच्यामध्ये निघालं ते परदेशी जोडपं होतं त्या कॅसेटमध्ये निघालेलं, त्याच्यामुळे सेक्स स्कॅन्डल प्रकरण हे नव्हतंच आणि त्या कॅसेटमध्ये काही नव्हतंच असं झालेलं आहे. आता ज्या पेन Drive जे नाना पटोले यांच्या हातामध्ये, जे वडेट्टीवार यांच्याकडे पेन Drive आहे, त्यांनी तर दाखवायला पाहिजे. फक्त नाचवण्यासाठी कशाला पाहिजे, वेगवेगळे तर्क त्याच्यामधून कशाला काढायला पाहिजे. आणि आम्ही ज्या वेळेला विश्लेषण करतो त्यावेळेला येणारी जी माहिती आहे चारी बाजूंनी त्याच्यावर आधारित बोलावं लागतं. आता गिरीश महाजन यांचा IAS असलेल्या महिला अधिकाऱ्याशी थेट संबंध कसा आहे याच्यावर एका पत्रकाराने आरोप केला होता. त्याच्यानंतर एकनाथ खडसे यांनी ते उचलून धरलं. मग गिरीश महाजन हे जामनेर, पहूर, एकूण जळगाव जिल्ह्यामध्ये कोणत्या अर्थाने प्रसिद्ध आहेत हे देखील नीट तपासलं पाहिजे. मग त्यांना प्रफुल्ल लोढा हा मित्र का चालतो, का पाहिजे, जो आपल्या विरोधातच होता त्याला भाजपमध्ये प्रवेश दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याच्या अंगावर भगवी शाल टाकली पाहिजे, असं गिरीश महाजनांना का वाटलं, का त्यांनी केला उद्योग, आज खुलासे करताय. या सगळ्या प्रश्नांची चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, हनी ट्रॅप, 72 अधिकारी, nashik ला अतिरिक्त जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी जो कोणी आहे त्याने 3 कोटी रुपये आधी मोजले, नंतर 10 कोटी मोजायला तो तयार झाला, कारण त्या महिलेने त्याच्या विरुद्ध तक्रार केली, प्रकरण बाहेरच्या बाहेर मिटलं. ही एक बाब. त्याच्यानंतर ते कोण काँग्रेसचा पदाधिकारी आहे, त्यांनी कसं पंचतारिक तिथं हॉटेल केलेलं आहे, तिथं 7-8 कोटीचे कसे कॅमेरे लावलेले आहेत, तिथं तो रात्री सगळ्या अधिकाऱ्यांना नेत्यांना रात्री ते बेड देतो आणि त्याच्या छुप्या कॅमेऱ्याने ते शूटिंग केलं जातं, हे सगळं त्याला अडकवलेलं आहे. मग आता प्रफुल्ल लोढा हा जो दलाल आहे, ज्याचं त्याच्या गावामध्ये पहूरपेठला एक थिएटर होतं बघा, आता ते बंद पडलेलं आहे थिएटर. त्या मोठ्या पडद्यावर जे काही मनोरंजन म्हणून लोक बघायचे, आता ह्या प्रफुल्ल शेठचं ते होतं थिएटर. प्रत्यक्षात प्रफुल्ल हा थिएटर चालवणारा हाच स्वतः या सगळ्या मोठ्या नेत्यांचे, छोट्या नेत्यांचे, आमदार, खासदार, मंत्री यांच्यासाठी काय करतोय, अल्पवयीन मुलींना काय सांगतोय की चला तुम्हाला नोकरी लावून देतो, mumbai ला चला, इकडं चला, तिकडं चला, त्यांचा उपभोग घेतोय, त्यांच्यावर अत्याचार करतोय, बलात्कार करतोय, फसवणूक करतोय.
आणि मग हा असा जर लुच्चा लफंगा बलात्कारी बदमाश माणूस जर आहे, मग हे जे सगळे नेते आहेत, त्या girishmahajan म्हणले उद्धव ठाकरेंबरोबर फोटो आहे, शरद पवारांबरोबर फोटो आहे, यांच्याबरोबर फोटो आहे, त्यांच्याबरोबर फोटो आहे, आणि मग तुमचा ते devendrafadnavis यांच्याबरोबर देखील फोटो आहे. तुम्ही थाटामाटामध्ये त्याला प्रवेश दिला. एरवी तर तुम्ही नरिमन पॉइंटवरच्या त्या भाजप कार्यालयामध्ये पक्ष शिस्तीचा पक्ष प्रवेश समितीच्या वतीने आम्ही प्रवेश देत आहोत सगळ्यांना, तिथं शाली घालता तुम्ही. आणि इकडं काय केलं तुम्ही? कारण की या प्रफुल्ल लोढाची इच्छा होती की माझा पक्ष प्रवेश devendrafadnavis यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे. काय इच्छा होती त्याची आणि का तुम्ही ती पूर्ण केली? त्या सीडी, त्याच्याकडे असलेल्या सीडीमुळे घाबरले का? एकनाथ खडसे यांची जी तोफ धडाडते आहे तुमच्या विरुद्ध त्याच्यासाठी घाबरले का? हे तुम्ही केलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की म्हणजे तुम्हाला तो माहिती असतं की हा लफंगा लुच्चा आहे, याचा रेकॉर्ड असंच, याचा ट्रॅक रेकॉर्ड असं आहे, तरी त्याला तुम्ही गोंजारता. प्रश्न हाच आहे. मग तो कोणाबरोबर होता वगैरे काय हे सगळं आलेलं आहे. मग त्याच्याविषयी माहिती देत असताना हनी ट्रॅपचा गुन्हा जर त्याच्या विरुद्ध दाखल झालेला आहे, मग त्यावेळेला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना ते माहिती नाही का विधानसभा अधिवेशन चालू असताना? आणि त्याच काळामध्ये हे सगळे उद्योग झालेले आहेत लोढाच्या विरुद्ध, तशा बातम्या आलेल्या आहेत अनेक मेन स्ट्रीम मधल्या, लोकमत असेल, सामना असेल, लोकसत्ता असेल, वेगवेगळ्या दैनिकांमध्ये बातम्या आलेल्या आहेत. तिथं मग तुम्ही ते खोटं का बोललेला की नो हनी नो ट्रॅप हे असं का बोललेला? कारण की हे संकटमोचक जो आहे या संकटमोचकाला वाचवायचं आहे, त्याच्यापर्यंत सगळे चर्चा जायला नको, परंतु ते उलट झालेलं आहे. म्हणजे प्रफुल्ल लोढाला जायचं होतं मुख्यमंत्र्यांच्या जवळ, त्याच्यामुळे तो त्याच्या त्या लफंगेगिरीत ते उद्योग करत होता आणि फडणवीसांना ते दाबायचं होतं, ते प्रकार माहिती द्यायची नव्हती, म्हणून हे झालेलं आहे का? आता मात्र त्या सीडीमध्ये काहीच नाही वगैरे काय, किंवा ती सीडी ताब्यात घ्यायची आणि त्या सीडीचं ती नष्ट करून टाकायची, जर त्याच्यामध्ये असेल, जर त्याच्यामध्ये काही असेल तर ती सीडी घ्यायची, ती नष्ट करून टाकायची. आणि मग यांनी या प्रफुल्ल लोढाने ज्या अल्पवयीन मुलींची फसवणूक केलेली आहे त्यासाठी पोक्सो कायदा लागू झालेला आहे, बलात्काराचा आहे, फसवणुकीचा आहे, खंडणीचा आहे, त्याच्याबद्दल गुन्हा दाखल करायचा, हनी ट्रॅपचा संबंध नाही असं नंतर जाहीर करायचं. असं काही ठरलेलं आहे का? असा काही गेम प्लॅन आहे का? हे महत्वाचं आहे.
मग सत्तेसाठी तुम्ही जे महाराष्ट्राच्या समाज जीवनाशी खेळता, मग ते सरकार तुम्ही आणता, मग ते 18 आमदार शिवसेनेचे, अखंडित शिवसेनेचे 18 आमदार ज्या वेळेला रंगील्या रात्री मजा करत होते त्यावेळेला त्यांना का रोखलं नाही? मग ते ह्या सत्तेमध्ये आले म्हणून वाईट, आणि ज्या वेळेला तिकडं ते मजा मारत होते त्यावेळेला मात्र ते धुतल्या तांदळाचे होते, असं काही आहे का? तसं अजिबात नाहीये, तसं म्हणताच येणार नाही. मग आता जसं दैनिक लोकसत्ता सारखा एक नावाजलेला म्हणजे वर्तमानपत्र अग्रलेखामधून लिहितो की ज्या वेळेला shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे किंवा uddhavthackray यांचा थोडाफार वचक असायचा, परंतु आता हे इकडे आल्यानंतर जे सगळे गावगुंड आणि बिनधास्त सगळं जे चालू आहे, बेडरूम मध्ये नोटांची बॅग काय ठेवली जाते, मार सिगारेटचे धुरके कसे ओढले जातात, कशा जमिनी हडपल्या जातात, हे सगळं मद्याच्या परवाने कसे मिळवले जातात आणि मिशीवर ताव मारून, मिशी असलीच तर हे सगळं चाललंय, राजरोसपणे चाललेलं आहे. हे माधोल याला हातभार लावला कुणी, यांना हिंदुत्वाच्या मखरामध्ये कुणी बसवलं, असा प्रश्न लोकसत्ताने विचारलेला आहे आणि तो फार महत्वाचा आहे. म्हणजे साधन शुचिता, संस्कार वगैरे, निष्ठा, देशप्रेम, राष्ट्रप्रेम, अस्मिता, विकास, विकासाची गंगा, शाश्वत विकास, हे सगळं गप्पा झोडत असताना ज्या अनैतिक गोष्टींना पांघरून म्हणजे त्यांना जवळ घेतलं जातं, त्यांना शुद्ध केलं जातं. आता हे ajitpawar वैचारिक कुठेही नाही, सगळे एका रांगेतले चोर सगळे, ज्यांना तुम्ही चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हटला होता त्यांनाच अर्थमंत्री करून टाकलेलं आहे. बाकी काय ठेवलेलं आहे तुम्ही? म्हणजे थोडक्यामध्ये बघा, विषय खूप मोठा आहे, म्हणजे की जेवढं बोलावं तेवढं कमी. प्रत्येकाच्या फाईल आता काही गोपनीय राहिलेल्या नाहीयेत, लोक एवढे बावळट नाहीयेत. आणि म्हणून सगळ्या राजकारण्यांनी मिळून काय केलेलं आहे, मुळात जे नागरिक आहेत त्यांना गृहीत धरून टाकलेलं आहे. आम्ही पाहिजे तसं नाचू, नंगा नाच घालू, एकमेकाला ब्लॅकमेलिंग करू आणि पुन्हा ज्या वेळेला सत्तेची वेळ येईल त्यावेळेला आम्ही असं सांगू की राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतं, कोणी मित्र नसतं, कोणी येऊ नसतं, कोणी तीव नसते, सगळे जुगारी एक. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.